किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठा त्याचा वशिला असू द्या, की वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्यांना शोधून काढू. सध्या महिलांच्यावर काही अन्याय अत्याचार देशात होत आहेत, ते ती राज्य तिथला निर्णय घेतील. महाराष्ट्र हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आहे आणि महिलांच्यावर अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी केली जाणार नाही. दोषी कोणी असो त्याला सोडणार नाही. तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठा त्याचा वशिला असू द्या, की वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्यांना शोधून काढू. महिलांच्या सुरक्षेबाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. महिला सुरक्षेत सर्वोच्च प्राधान्य हे महायुतीच्या सरकारने तो निश्चय केलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सबल पण आम्ही करणार आहोत, तुम्हाला सक्षम पण आम्ही करणार आहोत, तुम्हाला त्या ठिकाणी मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देणार आहोत, परंतु त्याचबरोबर तुमच्या सुरक्षिततेला पण सर्वोच्च प्राधान्य देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. त्याचा देखील आपण निश्चितपणे विश्वास ठेवा. कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊन दिला जाणार नाही, अशा प्रकारची खात्री मी आजच्या प्रचंड मोठ्या त्या सभेच्या निमित्तानं माय माऊलींना देतो. अधिक न बोलता पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं महिला सक्षमीकरणात महाराष्ट्र नेहमी अग्रेसर राहिलेला आहे, तिथं आम्ही अभिवादन करत असताना राजमाता जिजाऊ आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, क्रांतीज्योती महा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत आणि रमाई माता आहे. त्या सगळ्यांना त्यांनी जो विचार मांडलेला आहे त्या विचाराने आम्ही पुढे चाललेलो आहे. माय माऊलींनो, तुम्ही ज्या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं स्वागत करता, आता आल्यानंतर ज्या प्रेमाने तुम्ही आम्हाला राख्या बांधता, ज्या हातात हात देता, कुठंतरी भावाच्या नात्याने बहिणीच्या नात्याने हे जे प्रेम आहे त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये वाटेल ते झालं तरी अंतर पडून दिलं जाणार नाही, हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.